काय सांग?
ही सत्यता आहे. शिवाजीराव जाधव साहेबाचा सुद्धा गेल्या वर्षीपासून ऊस टोकायला नाही असं वास्तव आहे. आणि टोकाईचे नवनिर्वाचित जे की संविधानिक पद आता नेमकंच आमच्या टोकाई कारखान्याला झालं व्हाईस चेअरमनचं, आ त्या विलासराव नादरेचा ऊस बाराशिवच्या कारखान्याला गेला आणि जे की सतरा संचालक सतरा संचालकापैकी एकाही संचालकाचा ऊस टोकाई कारखान्याला गेल्या दोन वर्षापासून नाही. तुम्हाला माहीत असेल, मागच्या दोन वर्षाखाली टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमननं जवळपास एकोणचाळीस कोटी शेतकऱ्याचे थकवले होते आणि हाच कुठंतरी आम्हाला वाटतं की शेतकऱ्याला धोका होऊ शकतोय. त्याच्यामुळं आम्ही आर जे डीला सुद्धा मागच्या आठ दहा दिवसाखाली एक पत्र दिलं बा टोकाई कारखाना सुरू होऊन जवळपास एक महिना झाला, सत्तर ऐंशी हजार मेट्रिक टन गाळप झालं, पण त्या ऊसाचं एकाही शेतकऱ्याला बिल नाही. आणि टोकाई सहकारी साखर कारखान्यावर रोज साखर मोलॅसेस बग्यास विक्री होते. आज तिथं चहा करायपुरती सुद्धा साखर राहत नाही आणि संचालक एकही बोलायला तयार नाही.
काही शिष्टमंडळ अं, याच्या चर्चा करण्यासाठी गेलं होतं अं, आणि तसे फोटो देखील सोशल माध्यमावर व्हायरल झाला.
आहेत ना, कालच्या रविवारी एक सिस्टम मंडळ त्या कोणते सहयोग तत्व दिलं म्हणतात त्या कारखान्यावर गेले होते. त्याच्यात व्हाईस चेअरमन होते आणि जगदेवराव साळुंके, कराळे, तज्ज्ञ संचालक विठ्ठलनाना भोसले असे संचालक तिथे गेले होते. त्याच्यानंतर दोन दिवसाला असं कळालं की कर्मचारीसुद्धा तिथं गेले होते की बा त्याचं पी एफ आणि पगार राहिलेले आहे. तर तिथं त्या कारखान्याचा व्हाईस चेअरमन म्हणतंय की बा ते आम्हाला पैसे देतात की नाही याची शाश्वती नाही. आमचं एकच म्हणणं आहे की बा शाश्वती नव्हती तर याईनं ते करार आणि ते काय सह्या कशासाठी केल्या, ते शाश्वती नव्हती तर मग काय नोटा घेऊन सह्या केल्या का याईनं, असा आमचा आरोप आहे.
टोकाई सहकारी साखर कारखाना हेच नाव आता आहे का तुळजाभवानी काय?
आता इथं नाव तुळजाभवानी लावायत पण अक्षरशः अजूनही त्यांचा करार झालेला नाही. टोकाई सहकारी साखर कारखान्याच्याच नावावर गाळप आहे, चालू त्याच नावावर आहे. फक्त असं आहे की गाळप टोकाईचं करायचं, साखरेच्या पोत्याला तुळजाई लावायचं. त्याच्यात सुद्धा एक काही शासकीय गोमी आहेत, कारण यायची जी एस टी राहिलेली आहे टोकाईची, ती टोकाईची जी एस टी वाचवण्यासाठी तुळजाईची साखरेचं पोतं लावून ते माल विकतात. आता तुळजाईनं काय
मग तुळजाईवाले आणि टोकाईचे चेअरमन यांची मिलीभगत आहे का?
मिलीभगत शंभर टक्के आहे, कारण शेतकऱ्याला आणि सभासदाला चेअरमननं आणि या संचालकानं फसवलंय खोटं बोलून.
बरं,
आता मला सांगा, सहयोग तत्व हे सरकारी शब्द आहे आणि आपण एक वाट्यानं वावर देतो, गावठी शब्द.
बरोबर.
मग आता वाट्यानं वावर दिल्यावर ती उचल दिली, त्याला व्याज घ्यायली ती त्या जे काय आमच्याकडं कोर्टाकडून आलेली आहेत कागदपत्र,
अनेकांच्या कर्मचाऱ्याच्या पगारी देखील नसल्याचा चर्चा होता.
हो मागच्या पगारी आहेत, आताही बी पगारी नाहीत, पी एफ भरले नाही. आता सगळ्यात मोठा फ्रॉड आहे की बा बारा महिन्याचा पी एफ तुम्ही पगारीतून काटू शकता आणि ते भरीत नाही.
म्हणजे पी एफ न भरणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. पण आता काय सरकार आहे, शिवाजीराव सरकारमधली आहे, ती बाई आमदार आहे, मंत्री आहे, त्याच्यामुळे सगळं धक्काय रे सध्या.
तुमच्या गळ्यात सरकारच्या
आमच्या दस्त्यात गळ्यात दस्ती आहे. आम्ही पक्षाच्या पण टोकाई वाचवण्यासाठी आम्ही शंभर टक्के लढू, न्यायालयीन लढाई लढायलो, रस्त्यावरली लढाई लढू, वेळप्रसंगी काहीही करायला तयार आहोत, पण टोकाई आमची सभासदासाठी राहिली पाहिजे.
हे टोकाई सहकारी साखर कारखाना बुडवण्याचं काम कोण करतं वाटतं?
सगळ्यात जास्त शिवाजीरावनं केलं आणि त्याला सगळ्यात मोठी बुडवण्यास कारखाना जेवढं शिवाजीरावना हात आहे तेवढाच या कारखान्याचा व्हाईस चेअरमन सध्या झालेला विलासराव नादरे आहे, या माणसाचा सुद्धा तेवढाच हात मोठा आहे कारखाना बुडवण्यात.
काय केलं त्याच्यामध्ये? बरं, तुमची काय भूमिका आहे याच्यामध्ये?
आमची भूमिका काय बा, जर याच्याच्यानं चालवणं होत नसेल तर यायनं राजीनामा द्यावा, सभासद मिळून काय कारखाना चालवायचा नियोजन घेतील, काय करायचं ते करतील. यायला आम्ही देत म्हणजे पैसे द्यायचे म्हणलं शिवाजीराव म्हणतात एकशे शंभर कोटी द्या आमच्याजवळ आणि कारखाना चालवा. आमचं म्हणणं आहे की बा शंभर कोटी जर खरं तुमचं देणं असेल तर ते सांगा. मग आता जे तुळजाभवानीला दिले यायनं पैसे किती दिले तुम्हाला एकवीस कोटी, मग शंभर कोटी देऊन तुम्ही कर्मचाऱ्याचे द्या, शेतकऱ्याचे द्या. आज त्या एफ आर पीवरलं व्याज राहिलेलं आहे पंधरा टक्के. सुप्रीम कोर्टा औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय आहे की बा क आपल्या जिल्हाधिकाऱ्याला की शेतकऱ्याचं व्याजासकट पैसे द्या. आजही तुम्ही वास्तविक एखाद्या बार कारखान्यावर जा, चेअरमन एम डीला चर्चा करा, यायनं शेतकऱ्यावरचं व्याज दिलं काय? बरं व्याज नाहीत नाही. आता हे संचालक काय म्हणत मागच्या वेळेस तुम्ही ऐकलं असेल, बा तुम्ही शेतकऱ्याच्या ताटात माती कालवता. खूप आमचे काही तरुण आमच्यासारखे करून द्यायचे हे संचालक. आमचं म्हणणं आहे की बा यावर्षी टोकाई कारखाना चालू झाला आहे, किती शेतकऱ्याचा ऊस आला यायनं फक्त सांगा नाव. यायचा व्हाईस चेअरमन ऊस दुसऱ्या कारखान्याला घालतंय, यायचे सगळे चेअरमन दुसऱ्या कारखान्याला घालतात, ऊस येते कुठं परळीच्या पलीकडा. मग आमचा कारखाना असून आम्हाला उपयोग नसेल तर जाळायचेच काय संचालक? यायनं राजीनामे द्यावा, थोबाड काळ करावं, सक्षम हो कारखाना.
बरं,
हो,
शिवाजीरावलाच लुबाडलं असा देखील आरोप होता.
शिवाजीरावला लुबाडायला शिवाजीरावनं आखा कारखाना लुबाडला. त्या माणसानं मी तुम्हाला सांगतो टोकाईला लुबाडून वसमत तालुक्यात आणि नांदेड जिल्ह्यात मोठाले कापड दुकान टाकले होते आणि त्या कापड दुकानावरल्या जवळपास पंधरा ते वीस काय म्हणतो आपण त्याला मुनीम, त्याची पगार कारखान्यातून दिली.
बरं,
यायच्या गाडीवरचा ड्रायव्हर कारखान्यावर पगार, यायच्या दुकानावरल्या मुनिमाच्या गाडी कारखान्यातून. अहो त्या कारखान्याचा जीव इतकुसा, पण पैसे लय बाहेर काढले ना. शिवाजीरावनं टाकले किती तीन साडेतीन कोटी, हे अख्ख्या जगाला माहीत आहेत, आम्हाला माहीत आहे. आम्ही शिवाजीराव
मग कपड्याच्या दुकानावरच्या पोराच्या पगारी कारखान्यातून?
कारखान्यातून केले आहेत. वास्तविक तुम्हाला मी सगळे कागदपत्र दाखवतो पुराव्यानिशी.
बरं, पुराव्यानिशी.
कारण त्याचे ते पी ए मारकोळे कोणते हे होते ना, त्याच्या सगळ्याचे त्या पगारपत्रकावर नावं दाखवतो पगारी कारखान्यातून. आणि कर्म आमच्या भागातले जे कर्मचारी होते त्याला पगार सात हजार, यायच्या दुकानावरच्या मुनिमाला पगार दहा हजार.
काय कारण असेल बरं?
ते त्याला माहीत. कारखाना ढबगाईत घालायला हेच कारणीभूत आहेत.
बरं.
आणि यायचं हे जे पितळ उघडं पडल म्हणून हे कारखाना सोडिण्यात भलेही ते म्हणतात आम्हाला फडणवीस साहेबाच्या या नाही, फडणवीस साहेबांना वीस एकोणीस यायला मदत केली असेल पक्षाचं म्हणून, पण यायचं झाकण्यासाठी आज न उद्या यायचं सगळं पितळ उघडं पडणार आहे. आम्ही न्यायालयात सगळ्या गोष्टींना लढायलो, पूर्ण कागदपत्र देऊन शिवाजीरावचं या कारखान्याच्या सभासद संचालकाचं यायचं सगळ्याचं पितळ उघडं करणार आहोत.
पितळ शिवाजीराव
आणि ज्यानं ज्या कारण हे सगळे जबाबदार आहेत संचालक.
ज्यांना ज्यांना लुबाडलं. हो हो हो
कारण मला सांगा, तुम्ही आज एकही बोलाय तयार नाही शेतकऱ्याच्या बाजूनं. आमचं म्हणणं आहे की बा लॉस झालं होऊ द्या, घाटा तोटा होते, पण तुम्ही सांगा ना कुठं कसं लॉस झालं. अहो साखर जर तीन पस्तीस बत्तीसच्या दिकू लागली तर यायना हिंगोलीचा एक व्यापारी आहे, त्या व्यापाऱ्याजवळून दोनशे रुपये कमीनं साखर विकली आहे. आणि मागचं तुम्हाला माहीत असेल एक ते इरफान नावाचे एक व्यापारी आहेत, सात वर्षापासून त्याला साखर, ते का आमच्या कारखान्याचे जावई आहेत का हो
हिंगोलीतला व्यापारी कोण आहे मग? बरं, हिंगोलीतला व्यापारी.
व्यापारी. मागच्या शिवाजीराव जाधव साहेबांना राजीनामा दिला होता, त्यावेळेस सगळं अशीच परिस्थिती होती. संचालक बोर्डानं एका जागी येऊन सगळी एक मला वाटतं एक लाख दहा हजार क्विंटल साखर विकण्याचा निर्णय घेतला आणि सगळ्यांना मिळून बत्तीसशे दहा रुपये टेंडर काढलं होतं साखरेचं. आणि त्याच्यात घडामोडी झाल्या, धुमार शिवाजीराव चेअरमन झाली, ते टेंडर कॅन्सल करून यायनं एकतीसशात साखर विकली. म्हणजे कारखान्याचा फायदा केला की याने यायचा फायदा केला? या गोष्टी तर खरं म्हणजे याने उत्तर द्यायला पाहिजेत ना, याच्यासोबतचे संचालक आहेत. कारण सगळ्यात कारखाना मातीत घालायला बुडवायला हे संचालक बोर्ड आणि त्याला साथ देणारी, शिवाजीरावला साथ देणारे हे संचालक. आणि त्या आता काय कारखाना चालू आहे पण एकाही शेतकऱ्याचा आमच्या भागातला ऊस नाही.
आता कारखान्याची काय स्थिती आहे? म्हणजे आता सध्या साखर कुठं चालली?
साखर रोजच्या रोज विक्री आहे.
कुठं हो?
आता ते व्यापाऱ्याला कोण्या देत असतील ते त्याला माहीत. आम्हाला तर अशी माहिती आहे की बा त्या कोण्यातरी व्यापाऱ्याची एक चाळीस कोटी उचल घेऊन कारखाना आमचा चालू आहे.
बरं.
तसे आम्हाला बी ऊस उचल घेऊन कारखाने चालू आहे तर आम्हाला माहीत आहे कारखाना का हा ठीक आहे. आमचे बापदादे कोणी कारखानदार नव्हती, आमचा घराण्यात राजकारण नव्हतं, पण जे काय आम्ही आज पाहिलो तीन वर्षापासून किंवा कारखानदारीत काय चालतंय या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहे. आम्हाला साखर व्यापारी, मोलेसेसचे व्यापारी उचली द्यायला तयार आहेत, पण सगळ्यात मोठी आट आहे की या माणसानं जोपर्यंत बाजूला होत नाही तोपर्यंत कारखाना वाचू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही एक मोहीम वाप राबवणार आहोत की बा आमच्या कारखान्याचे सात हजार दोनशे सभासद आहेत, त्याच्यापैकी आम्ही पाच हजार सभासदाच्या स्वाक्षऱ्या घेऊन साखर आयुक्ताला पत्र देणार आहोत की बा या माणसाला कुठल्या मिटिंग घेत नाहीत, कारखान्या ढबगाईत आणलाय, याच्यासाठी चौकशी करून या माणसाला काय म्हणतो आपण बडतर्फ करा, अशी आम्ही एक मोहीम या पंधरा दिवसात.
आता तुळजाभवानी जे संचालक ते येतात का कारखान्यात?
नाही येत असतील ना, कधी मधी येतात जातात, त्याचं ते असं रात्रशा येतात जातात.
बरं, दिवसा नाही.
हो, दिवसा नाही, दिवसा येत असतील, पण आम्ही कशाला लक्ष द्यावं त्याच्याकडं.
आणि बरं, पगारी मग त्यांच्या?
त्याच्या पगारी आता काय दोन तीन महिन्याच्या ठेवल्यात वाटते चालू आहेत. पण आमचं म्हणणं आहे की बा जे काय मागं कर्मचारी होती त्याच्या पगारी द्या. आज वाहतूक ठेकेदाराचे जवळपास साडेसात कोटी यायनं ठेवलेत.
बरं
अहो या गोरगरिबाचा पैसा खाऊन काही चांगलं कोणाचंच होत नाही.
बरोबर
हे टट आणि हे संचालक बी असं जाहीर सभेत विजय नरवाडेनं आरोप केला होता की बा तुम्ही शेतकऱ्याचे पैसे न देता संचालकाच्या खाईवर तुम्ही पैसे घालता, कारण काहीतरी पैसे घेत असतील, चर्चा असेल तेव्हाच ही हे होते ना. एरी कसं म्हणू शकते?
बरोबर. स्वतःच्या दुकानावर ज्या मुलांच्या पगारी जे देतात त्याचे सबळ पुरावे तुमच्याकडे?
सबळ पुरावे जे की कारखान्यात एम डीचा ते जे जे काय त्याचे हे राहते अधिकारी, त्याच्या सह्यानिशी आमच्याकडे पुरावे आहेत.
हां हां हां. बँकेचं काही स्टेटमेंट कुणीतरी काढलं आणि त्याच्यावर ते तुळजाभवानी ते असं चर्चा होतं की त्याच्यावर अं, टोकाईचंच नाव आहे.
आजही बी आजही टोकाईची बॅलन्स शीट टोकाईच्याच नावावर आहे. कुठेही करार झाला नाही, फक्त मसुदा पाठवला आहे.
बरं.
मसुदा पाठवण्यासाठी राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मिटिंग घेऊन मसुदा पाठवण्यासाठी यांना मंजुरी दिलेली होती. त्याच्यावर सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेले आहेत. जी की एकवीस सहा दोन हजार तेवीसला सभा झाली होती, ती सभासुद्धा कशी झालेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जवळपास तीनशे चारशे पोलीसवाले घेऊन गराड्यात येऊन सभा घेतली. कारखाना द्यायचा याहीनच म्हणले, मंजूरही हेच म्हणले आणि पळून गेली. कारण सगळ्या मीडियात बातम्यात, पेपरला बातम्यात, त्या प्रकरणाला आम्ही औरंगाबाद खंडपीठा चॅलेंज केलेला आहे आणि लवकरच त्याचा निर्णयसुद्धा लागल अशी आशा आहे आम्हाला, कारण कायद्यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे.